तरी असं आमचं असते बघा, शेतात आले की चहा बनवून द्यायचं.
असंच करणार.
आणि सो गाईज, तर फायनली आपला पाया झालेला आहे पूर्ण. सो गाईज, तर मी आणि अतुल आलो आहे आता शेतामध्ये आणि शेतामध्ये काय काम चालू आहे बघायसाठी आलो आहे. मम्मी पप्पा आणि सिया सकाळीच आल्यात, इथं बसलेले आहेत त्यांनी आणि आम्ही आत्ता जस्ट आलो. सो येताना आम्ही उसाचा रस घेऊन आलो आहे. आता पेतो, त्यांना देतो आणि तुम्हाला दाखवतो.
आणि तो
हे उसाचा रस आता मम्मी सगळ्यांना ग्लासमध्ये काढायला लागल्या आणि
बर्फ पण आहे बघ.
हा ठीक
सिया पण आज आले बघा, सुट्टी असल्यामुळे स्कूलला.
ठेवू दे त्यांना.
अगं हे मी अद्दर धरले, धरणार नाहीत लवकर.
हा हा एक एक घ्या. हा दर घेऊया.
घेऊन येतो.
हा
मी घेऊन येतो जा.
देवा ते का तुला पण देते तिकडे, त्यांना पण गार कामात तेवढं.
हा ते घेऊन या. हा
ते चौघ जण आहेत काय?
हा एक उभा करा झाड.
हां. तर गाईज, आता पाणी झाडांना सोडले बघा इकडं आणि पाय बी वर केले कारण की चिखल आहे इथं लय. आणि आता चहा ठेवलाय तिकडे, तुम्हाला दाखवतो सगळ्यांसाठी मस्तपैकी. तर इथं चूल केल्या आणि चुलीवर चहा ठेवायला मम्मी, तिकडे काम सुरू आहे त्यासाठी. आता वाजल्यात किती?
पाच वाजता.
पाच वाजल्यात, तर पाच वाजता चहा.
हा
चला आता आपण दाखवूया ना, हे चहा कर मग दाखवूया.
हम्म चहा पिऊया आधी, त्यांना देऊया चहा, त्यांची सुट्टी होईल.
सो गाईज, चहा पितो, त्यांना देतो चहा आणि तुम्हाला दाखवतो सगळं काय काय कसं कसं झाले.
काय काय झालंय. हा
सो इथं बघा चहा मस्तपैकी आपल्या शेतातल्याच लाकडा ह्याच्यावरती बनायला लागलाय चहा.
पाल्या पातळीवर चहा
जास्त ठेवू नका, अजून कमी.
ठेवणार आहे किती जरा म्हटलं जाळ तर लावू द्या आधी, जाळ व्यवस्थित
पाणी थांबायसाठी आळे केले,
हा
त्यामुळं हे पाणी तिकडे इकडे येते ना,
हे बघ, इथं मधल्या झाडापाशी सोड काय धार, म्हणजे ती तिकडे जाऊन साठते पाणी. हा
झालं
तर गाईज बघा, झाडांना पाणी मारायला लागलाय अजय.
पाणी लागते जरा.
पाणी लय लागते ह्या झाडांना. काय आप्पा, ह्या झाडांना पाणी लय लागते, त्यामुळे दोन टाइम मारायचं पाणी फुल. हे गपकी भिजू ना, घाण होईल अजय शूज.
हा ठीक आहे, मी मारतो इकडे लाईटवर जाय, हळू हळू करायला लागते, लाईटवर जायचं.
होय अजय, आतनं मार,
जरा मग.
आतनं मार, आतनं मार, पप्पांना कडे दे.
तो गाईज बघा, आमची शेतकरी चुलीवर जेवण पण तरी असं आमचं असते बघा, शेतात आले की चहा बनवून द्यायचं आणि आम्ही असंच करणार आहे चुलीवर.
असंच करणार. हा चल
गॅसवर काय वैतागलो आम्ही, काटा ठेवणार मस्तपैकी आहे ना.
हा जरा
सो गाईज, तर आता मी साडेपाच वाजल्यात आणि मला लागलेत भूक.
वाजल्यात साडेपाच.
तर शाबू होता, पप्पाचा उपास असल्यामुळे शाबू आणलेला मम्मीनं सकाळीच, हां जास्त आणलेला.
हा दोन डब्बा आणले होते. हा जास्त आणले, दोन डब्बा आणले.
तर आता मी शाबू खातो. आता झाडांना पाणी मारलं पुढच्या, अजून एवढीच झाड आहेत म्हणून कमी आहे पाणी.
हम्म मग
जास्त झाडं झाली की मग लय एका लावलं की पाईप अर्धा एक तास चालणार आहे ना.
आठवड्यात एकदा लावाय, दोन आठवड्यात ना दोनदा लावायचं. त्या की काळी माती असल्यामुळे भिज वाळलं राहत वाळत नाही.
तर वाळलं नाही लागूसपर्यंत जरा रोज मारायचं, मग नंतर एक दोन दिवसाला एकदा लावायचं.
हा मग रोज घालायचं. महिनाभर झालं की मग
सो चला मस्तपैकी शाबू खाऊ, या तुम्ही पण शाबू खायला.
दोन.
आणि चहा झालेला आहे आणि आता आम्ही चहा बिस्किट खाणार आहे सगळेजण. हे बघा बिस्किट पण आणले.
हे आपला ट्रे रे
आम्ही पण आणले माझ्या आवडीचं.
अय पार्ले खायचं नाही तू, हां खायचं नाही ना.
हे पण खाणार, हे पण खाणार.
ए हात शिया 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 ते खा आधी शाबू खाते ना शाबू खा.
आणि तिकडं आजोबा बसल्यात तिथं, त्या तिथं आजोबा बसल्यात.
ए अजून आहे ते जाण खाल्लास का नाही?
मम्मी आणि अतुल म्हणलं की चला त्यांना पण, त्यांनी जायच्या आधी पटकन चहा देऊन येऊया त्यांना पण.
हां द्या. हां जायचं पेटत का नाही काय माहिती.
आणि गाईज तर अजय बाबाने सगळं माझं अंग भिजवलं. मला गार आता.
गार गार केलं.
गार गार ग पप्पा आले बघ चहाच्या वासानं.
ते काय साबुदाणा
तिकडं दिवस त्यांना
चहा कशात न्यायचा?
चहा न्यायचा.
ट्रे आणा की आपला व इटाचा इटाचा ट्रे आणा की.
कुठं आहे ट्रे?
हा इटाचा ट्रे कसला
होय बघ की तू आमच्या ह्याच्यात बघितलाच नाही वाटतं.
इटाचा ट्रे एक वीट का दोन?
एकच
होय का? इट न्यायचे इटावर ठेवून भारी की गावठी टे ट्रे.
ठेवून न्यायचं.
काय गावठी म्हणजे काय आपला देसी
मग प्लेट आणली नाहीस?
आणि पप्पा पण एकदम हाकचे आणायला गेलेत.
प्लेट आणली?
विसरले तर
अगं ट्रे एक बारका आहे ना, ते इथेच ठेवा.
तेच की त्यात बसत.
बसलेत बघा, त्यांना चहा द्यायला गेला. आता काहीच त्यांना चहा दिला, इकडे आजोबांना दिला चहा. आता आम्ही चहा प्यायला बसलोय.
हा होय
आजोबाला दिला काय?
दिला की.
अजून आणली.
आणि बिस्किट खाणार आहे.
चवडी जरा.
हा जरा तेवढं ते बिस्किट ना बुडवायचं.
यात बिस्किट बुडते का का हेच बुडूया, ह्यात काय कळत नाही मला, बघूया आता. सो गाईज तर फायनली आपला पाया झालेला आहे पूर्ण. आता फक्त दोन रूमचं हे झाले आणि फक्त आता मुरुम टाकून बेड कॉन्क्रीट होणार आहे. आणि जिथं अतुल उभारला आहे तिथून एंट्री होणार आहे, पायरी चढायची. हो का हे, हां हे अतुल सांगायला तुम्हाला, इथून एंट्री असणार आहे, हे पायरीसाठी केले. आणि इकडे जिना असणार आहे, असाच अतुलचा हात दाखवला तसा. सो हा असा कट्टा आहे पूर्ण लांबडाच्या लांबडा तिथंपर्यंत चार फूट आहे हे पूर्ण टोटल चार फुटाचा कट्टा आहे ह्यो. आणि हे रूम इथून एंट्री करायची अशी, आणि असं तिकडं आणि मागं होणार आहे, तिकडे टॉयलेट बाथरूम होणार आहे मागच्या बाजूला.
दोन रूम.
सो आणि काय काय होते तुम्हाला दाखवतो है की नाही, तोपर्यंत कंटिन्यू बघत राहा ब्लॉग.
हम्म.
आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. हे एवढं वाचून घेतलं म्हणजे इथं काळी माती आहे, ही काळी माती रुतत जाईल नंतर पावसामुळं, तर पायऱ्या ढसतील म्हणून हे केलं, म्हणजे ह्याच्यावर पायरी बसणार आणि इथून हाय असं जिना जाणार, असंच वर चढणार आम्ही घरावर. चला आता आत काय बघूया. इथं बघा असं मुरुम टाकलाय थोडा, ही काय मुरुम कमी आहे, अजून लय आणणार आहे मुरुम. गाईज चला तर आता सगळं काम झालेलं आहे आणि सगळेजण आवरायला लागलेत जायसाठी, त्यांचं काम सगळं झाले.
आणि आम्ही पण मस्तपैकी इथं जरा शेतात स- काय म्हणतात सैर सपाटा मारून आलो.
सैन सपाट करा, काय कसं करायचं विचारच सुरू आहे अजून आमचा, कुठं काय करायचं, आपल्या जमिनीवर काय लावायचं सगळं.
हा हा.
आणि काय आणि आणतो ते दुकान
सो बघूया अजून काय काय होते तुम्हाला सांगत राहीन आम्ही.
घालत नाही.
आणि आता उद्या आम्ही प्लॅनिंग करणार आहे मस्तपैकी सगळेजण यायचं,
या आणि आपण आणि एक आणू चल.
ए नका
आणि
संडे
सायकल घ्या.
या आपण आणि.
असल्यामुळं, आज सॅटर्डे, तर उद्या संडे असल्यामुळे सगळीच येणार आहे. आणि उद्याचं प्लॅनिंग झाडं लावायचा विचार सुरू आहे, बघूया आता उद्या जे सी पीवाले जर मिळाला तर येताना घेऊन येणार, म्हणजे आम्ही डायरेक्ट कडेने झाडं लावायचं प्लॅनिंग करणार आहे. सो काय काय होते तुम्हाला बघायला मिळेल.
या लवकर.
हे बघा इथं आपल्या इथं तोंडल्याचं वेल आले शेतात आपल्या. सो तरी अतुल काढायला लागले बघा तोंडलं, दोन तीन काढले. ये हळू, पाईपमध्ये काही पण असते, इचू काटा हे बघा किती भारी तोंदल्या, मला माहीत नव्हतं, यातून सांगितलंय तोंदल्याचं ह्याला
एकदम टेस्टी आहे गाईज. मी कायम येऊन हे एक एक हुडकून खातोय.
टेस्टी म्हणतोय. आता चला तेवढंच खायला येते.
कडू नाही येत, चांगलं आहे टेस्ट चवीला.
हे बघा बाजरी, बाजरी बघा, बाजरी बघा किती भारी लागल्या.
मला कुठे, मला थोडे.
सो गाईस तर चला आता आमच्या इकडे बोरिया बिस्तर चालू आहे बांधायचं, पॅक करायचं.
ते पिशव्या बाजरी घ्या की आता जायचं.
बाकीचे सगळे वर्कर्स काम करणारे गेले, आता आम्ही जातो घरी.
माझे हे प्लास्टिक नाही घ्यायचं, प्लास्टिक कुठे नाही घ्या.
सो आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आणि हे तोंदलं बघा, तुम्हाला दाखवायचं होतं ना तोंदलं, हे बघा तोंदलं काढले,
हा असं सगळं राहू दे, राहू दे.
छान छान तोंडले.
आता ह्याला धुवून खाणार असंच कच्चं. सो आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. चला आपण एंड तोंदल्यानं करू.
有人。